नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा. कराड शहर पोलिसांच्या डीबी टीमने पाच घरफोडीचे गुन्हे उघड करून सत्तावीस तोळे सोन्याच्या दागिन्यांसह एकावन्न मोबाईल हस्तगत करत आरोपीला अटक केली आहे. सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्या हस्ते मूळ मालकांना मोबाईल व चोरीच्या ऐवज परत करण्यात आले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर यांच्या टीमने ही कामगिरी केली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर साताऱ्यात आज आनंदाचे वातावरण पाहायला मिळत असून या रॅलीमध्ये साताऱ्यातील बहुतांश शाळा सहभागी झाल्या होत्या. हातात तिरंगा ध्वज विद्यार्थ्यांनी राजवाडा राजपथ पोवई नाका ते शिवतीर्थ अशी रॅली काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी हातात स्वच्छतेचा संदेश देणारे बॅनर पकडून सातारकर नागरिकांना स्वच्छतेचे आवाहन केले आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील शेतीमित्र संदीप डाकवे यांनी एकोणऐंशी क्रांतिकारकांची स्केचेस रेखाटलेली आहेत. संदीप डाकवे यांनी त्या स्केचेसचे प्रदर्शन देखील भरवलेले होते. क्रांतिकारकांचा इतिहास, त्यांची शौर्यगाथा मांडण्याचा प्रयत्न डाकवे यांनी कमीत कमी रेषांमध्ये स्केचेस साकारून केलेला आहे. संदीप डाकवे केवळ चित्रे न रेखाटता कलेतून सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम वेळोवेळी करत असतात. जावळी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी संजय श्रीरंग धुमाळ यांना मोबाईलवरून अज्ञाताने लिंक पाठवून तब्बल आठ लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. माहिती भरण्याच्या बहाण्याने पाठवलेल्या लिंकच्या माध्यमातून आठ लाख दहा हजार दोनशे सहासष्ट रुपये काढण्यात आले. धुमाळ यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात धाव घेऊन याबाबत तक्रार दिली असून सातारा शहरात ऑनलाईन लिंक पाठवून फसवाफसवीचे प्रमाण वाढलेले असून सायबर पोलिसांना अज्ञात चोरटे आव्हान ठरत आहेत. नेहमीच वैविध्यतापूर्ण कलाकृती साकारणारे पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील शेतीमित्र डॉक्टर संदीप डाकवे यांनी गोकुळाष्टमीचे औचित्य साधत मधुबनी चित्रशैलीमध्ये श्रीकृष्ण व त्यांच्या सवंगड्याचे चित्र साकारत गोकुळाष्टमीच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या आहेत. या चित्रात बाल श्रीकृष्ण शिंक्यावरील मडक्यातून खाली ओतत दुसरा सवंगडी ते खालील मडक्यात घेत आहे, तर तिसऱ्या सवंगड्याने कृष्णाला खांद्यावर घेतले आहे. एक सवंगडी कृष्णाला धरत असल्याचे अप्रतिम चित्र तयार केलेले असून खाली मडक्यांची उतरंड आहे. एका मडक्यात रवी आहे. डाव्या कोपऱ्यात दोन पक्षी बसलेले असून सुंदर पद्धतीने तयार केलेल्या या चित्रात बारकावे दिसत आहेत. क्षेत्रमावली तालुका सातारा येथे रामेश्वर मंदिराच्या वाकड घाटालगत गुरुवारी सकाळी सातच्या सुमारास पंचेचाळीस ते पन्नास वर्ष वयाच्या अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळला. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आलेली असून चेहरा गोल, रंग निमगोरा आणि उंची पाच फूट सहा इंच, गळ्यात वाळकरी माळ, उजव्या हातात स्टीलचे कडे असून अंगात फिक्कट गुलाबी रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट असलेला हा मृतदेह कृष्णा नदीपात्रात आढळलेला आहे. याबाबत कोणाला माहिती असल्यास शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Everest base camp, Kilimanjaro, Mount Elbrus ही शिखरे म्हणजे गिर्यारोहकांसाठी आव्हानच. ही तिन्ही आव्हाने अवघ्या तेरा वर्षीय धैर्याने सर केली आहेत. सातारा येथील धैर्या ज्योती विनोद कुलकर्णी हिने उणे चौदा अंश सेल्सिअस तापमानात तब्बल पाच हजार सहाशे बेचाळीस मीटर उंचीचे शिखर सर करण्याची किमया केली आहे. साताऱ्याच्या मातीतून शेकडो कर्तबगार व्यक्ती बहरलेल्या असून त्यातील अत्यंत कमी वयाची एक म्हणजे धैर्या कुलकर्णी. धैर्याने युरोप खंड व रशिया येथील माउंट एल्ब्रुस हे शिखर सर केले. दोन मृत ज्वालामुखींपासून बनलेले हे शिखर असून त्याची समुद्र सपाटीपासूनची उंची तब्बल पाच हजार सहाशे एक्केचाळीस मीटर एवढी आहे. मागील पाच महिन्यात मलकापूर कोयना वसाहत कर्वे नाका परिसरात झालेल्या पाच घरफोड्या उघडकीस आणण्यात कराड शहर पोलिसांना यश मिळालेले असून विशेष म्हणजे अटक केलेल्या संशयिताने अल्पवयीन मुलीच्या मदतीने चोऱ्या केल्याची धक्कादायक बाब तपासातून समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी चोरीस गेलेले चौदा लाख ऐंशी हजार रुपयाचे सुमारे अठरा पॉईंट पाच तोळे सोने हस्तगत केले असून संशयिताचा आणखी काही गुन्ह्यात हात असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पावसाचे माहेरघर अशी ओळख असलेला जगप्रसिद्ध mhahableshwar सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांनी भरून गेला आहे. मोठ्या संख्येने दाखल झालेले पर्यटक पावसाळी पर्यटनाचा आनंद लुटत असून लिंगमाळ धबधब्यासह वेण्णा लेक, ऑथर सीट पॉईंट यासह विविध पॉईंटवर पर्यटकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. बाजारपेठेतही पर्यटक फेरफटका मारताना दिसत असून शुक्रवारी आलेला पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनापाठोपाठ श्रीकृष्ण जन्माष्टमी व रविवार अशा सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे mhahableshwar गजबजले असून शहरांसह परिसरातील रिसॉर्ट, रेस्टॉरंटसह हॉटेलमध्ये केलेली आकर्षक सजावट पर्यटकांचे लक्ष वेधून घेत आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त फलटण पंचायत समितीच्या आवारात आमदार सचिन पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण उत्साहात संपन्न झाले. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या ध्वजारोहण समारंभास पंचायत समितीचे विविध अधिकारी, कर्मचारी तसेच ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दहिवडी नगरपंचायतीचे ध्वजारोहण नगरपंचायतीच्या सुरेखा सुरेश पखाले यांच्या हस्ते संपन्न झाले. दरम्यान उपनगराध्यक्षा सुरेखा पखाले यांनी राष्ट्रीय ध्वजास मानवंदना दिली. यावेळी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा नीलम अतुल जाधव, नगरपंचायतीचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर दहिवडीच्या बाजार पटांगणातील ध्वजारोहण नगराध्यक्षा नीलम अतुल जाधव यांच्या हस्ते करण्यात आले.
कराड येथील शारदा शंकर पाटील यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला असून पोलिसांनी प्रसंगावधान राखत त्यांना वेळीच रोखल्याने पुढील अनर्थ टळला. आनंदराव चव्हाण ग्रामीण बिगर शेती पतसंस्था मार्केट यार्ड कराड व मलकापूर यांनी बेकायदेशीर व बेसुमार मुद्दल व व्याज भरून देखील दमदाटी व त्रास देऊन अजूनही कर्जाची रक्कम वसूल करण्याचे सुरू असल्याने या त्रासाला कंटाळून त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे.
सातारा शहरालगत असलेल्या संभाजीनगर ग्रामपंचायत हद्दीमध्ये राहणाऱ्या कविता ज्योतिराम देवकर या महिलेने आज ग्रामपंचायत प्रशासनाच्या मनमानी कारभाराला कंटाळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कविता देवकर या आल्या असता त्यांना पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलक कविता देवकर यांनी महिला पोलिसांमध्ये झटापट झाल्याने काही काल गोंधळ निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी आंदोलकांची धरपकड करत त्यांना ताब्यात घेतले. संभाजीनगर ग्रामपंचायत हद्दीमध्ये कविता देवकर या वास्तव्यास असून शेजारी राहणाऱ्या कुटुंबियांनी सांडपाणी देवकर यांच्या घरासमोर सोडल्याने त्यांना दुर्गंधीचा व अस्वच्छतेचा सामना करावा लागत असल्याने त्यांनी ग्रामपंचायतीकडे या संदर्भात निवेदन दिले होते. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने आज त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हाधिकारी यांच्या खुर्चीवर बसून त्यांच्या खुर्चीचा अवमान केल्याच्या निषेधार्थ आज सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध करून आंदोलन केले. यावेळी त्यांनी चपलांचा हार घातलेली खुर्ची, सम्राट लिहिलेली खुर्ची पालकमंत्र्यांना भेट देण्यासाठी आणली होती. मात्र पोलिसांनी ती खुर्ची जप्त करून संदीप जाधव यांना ताब्यात घेतले. आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त साताऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली असून यावेळी स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ माजी सैनिक, महसूल अधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते माजी सैनिकांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर माजी सैनिकांच्या कुटुंबियांना शासकीय जमीन वाटप देखील करण्यात आली. यावेळी उल्लेखनीय काम केलेल्या अनेक अधिकाऱ्यांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. साताऱ्यातला स्वातंत्र्य दिन गोड परंपरेने साजरा होतो. गेल्या तब्बल अठ्ठ्याहत्तर वर्षांपासून पंधरा ऑगस्टला इथे फक्त तिरंगा आणि देशभक्तीचीच नव्हे तर जिलेबीचीही पर्वणी असते. ही परंपरा सुरू झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. त्या ऐतिहासिक दिवशी मिठाई व्यावसायिक कृष्णा सीताराम राऊत यांनी स्वातंत्र्याचा आनंद नागरिकांशी वाटण्यासाठी मोफत जिलेबी दिली आणि मग काय, ही गोड परंपरा साताऱ्याच्या अंगवळणी पडली. आजही स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरात दोन दिवस आधीपासून जिलेबी तळण्याची लगबग सुरू होते. पंधरा ऑगस्ट दिवशी जवळपास वीस टनाहून अधिक जिलेबीची उलाढाल होते. वासोळे तालुका जिल्हा सातारा येथे नेहरू युवा मंडळ आयोजित भव्य रक्तदान शिबिरात जवळपास चव्वेचाळीस महान रक्तदात्यांनी रक्तदान करून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा केला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून सातारा तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे साहेब उपस्थित राहिले होते. सोबतच ग्रामपंचायत वासोळे, ग्रामस्थ मंडळ वासोळे आणि नेहरू युवा मंडळाचे अध्यक्ष प्रसाद नवगणे, उपाध्यक्ष दत्तात्रय नवगणे व पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम ग्रामपंचायत मल्टीपर्पज हॉल वासोळे येथे संपन्न झाला.
सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात गंगापुरी गावाच्या पहाटेच्या वेळी घडलेली थरारक चोरीची घटना. बुधवारी तेरा ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास काही भुरटे चोर गंगापुरी गावात चोरीच्या उद्देशाने फिरत होते. हे सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं. चोरीचा प्रयत्न करत असताना चोरांनी एका घरासमोर थांबून दार उघडण्याचा प्रयत्न केला. मात्र आत झोपलेले वृद्ध काका दाराचा आवाज ऐकताच जागे झाले आणि कोण आहे असा आवाज दिला. एवढ्यात चोर धूम चोकून पसार झाले. वाई पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांच्या नेतृत्वाखाली चोवीस तासात हे चोर पकडले. साताऱ्याच्या राजकीय इतिहासात आज लिहिला गेला नवा अध्याय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आज पहिल्यांदाच पालकमंत्री कार्यालयाचंच भव्य दिमाखात उद्घाटन झाले आणि तेही ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांच्या हस्ते उद्घाटन झाले. पहिल्यांदाच जिल्ह्याच्या इतिहासात पालकमंत्र्यांसाठी स्वतंत्र प्रशस्त केबिन, स्वतंत्र कर्मचारी यंत्रणा आणि नागरिकांसाठी थेट प्रवेशाचा मार्ग. या उद्घाटन सोहळ्यात पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांना त्याच खुर्चीवर बसवण्याचा मान देऊन एक ऐतिहासिक क्षण साकारला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची सातत्यपूर्ण व धडाकेबाज कामगिरी असून भारतीय स्वातंत्र्य दिन दोन हजार पंचवीस ची म्हसवड पोलिसांकडून नागरिकांना अनोखी भेट. सोळा लाख रुपये किमतीचे चोरी झालेले, हरवलेले तब्बल एकसष्ट मोबाईल शोधून नागरिकांना परत दिले. गेल्या सहा महिन्यात एकवीस लाख रुपयांचे अठ्याहत्तर मोबाईल फोन जे चोरी झालेले आणि हरवलेले होते ते महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून शोधून आणून नागरिकांना परत दिले. हे सर्व मोबाईल महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ, तामिळनाडू, मध्य प्रदेश, गुजरात येथून शोधून आणलेले आहेत. रानभाज्या या नैसर्गिक पद्धतीने येत असतात. रानभाज्या शरीरासाठी अत्यंत पोषक असून त्यांचा रोजच्या आहारामध्ये समावेश करावा असे आवाहन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले आहे. अलंकार हॉल, पोलीस करमणूक केंद्र, सातारा येथे जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार जोशी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अजय शेंडे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.